नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2024 आजचा झालेला पेपर हा पाहणार आहोत आणि हे प्रश्न खूप महत्त्वाचे असतील, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न बघू तर पहिला कसा आहे, योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? योजना आयोगाची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली? तर या ठिकाणी चार ऑप्शन दिले आहेत मित्रांनो. ऑप्शन पहिला असा आहे 30 मार्च 1955, 20 मार्च 1952, 15 मार्च 1950 आणि 25 मार्च 1951. तर या ठिकाणी याचं उत्तर काय होईल मित्रांनो? जर माहीत असेल तर 3 सेकंदामध्ये फटाफट कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक सी होईल, ते म्हणजे 15 मार्च 1950ला योजना आयोगाची स्थापना ही झालेली होती. तर ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर योग्य असेल तुमचं. चला पुढचा घेऊ प्रश्न. हे ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? तर या ठिकाणी याचं उत्तर काय असेल मित्रांनो? त्याच्या पहिलं तुम्हाला ऑप्शन सांगतो, आम्ल, प्रथिने, कार्बोदके आणि वरीलपैकी एकही नाही. तर ऑप्शन क्रमांक सी ते म्हणजे कार्बोदके हे उत्तर योग्य असेल. तर ऊर्जेचा प्रमुख स्रोत हा कार्बोदके हा असतो. तर ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर योग्य होईल. चला पुढचा घेऊ प्रश्न. आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? ऑप्शन 4 आहेत, 14, 10, 13 आणि 12. सांगा उत्तर फटाफट. तर उत्तर असेल मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे 14. तर आसाम या राज्यामध्ये 14 लोकसभेच्या एकूण जागा ह्या आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण? आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल कोण? ऑप्शन 4 आहेत, वाचून दाखवतो तोपर्यंत तुम्ही याचा आन्सर सांगा फटाफट. युसुफ खान, फिरोज खान, अब्दुल खान, अब्दुल नझीर. तर याचं योग्य आन्सर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे अब्दुल नझीर. तर आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल अब्दुल नझीर हे. चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली? कबड्डी महासंघाची स्थापना ही कधी झाली? 1944, 1951, 1948, 1950. 3 सेकंदामध्ये उत्तर सांगायचं आहे मित्रांनो, कारण की हा आज झालेला पेपर आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 1950. तर कबड्डी महासंघाची स्थापना ही 1950 साली झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, ऑलिम्पिक स्पर्धामध्ये भारतासाठी पहिले व्यक्तिगत सुवर्णपदक कोणी पटकावले? ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले व्यक्तिगत, या ठिकाणी पहिले व्यक्तिगत हे सुवर्णपदक कोणी पटकावले हे विचारलेले आहे. ऑप्शन 4 आहेत PT Usha, Abhinav Bindra, Khashaba Jadhav आणि विराट कोहली. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे अभिनव बिंद्रा. तर अभिनव बिंद्रा यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले व्यक्तिगत सुवर्णपदक हे पटकावलेले आहे. ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर योग्य असेल. नेक्स्ट, 6व्या ते 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते? 6व्या आणि 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद खालीलपैकी कोणते होते? ऑप्शन 4 आहेत अवंती, कौशल, गंधार आणि मगध. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, ते म्हणजे मगध. तर 6व्या आणि 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद मगध हे होते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर योग्य होईल तुमचं. पुढचा घेऊत प्रश्न, व्हॉलीबॉल मैदानातील जाळींची उंची किती असते? व्हॉलीबॉल मैदानातील जाळींची उंची ही किती असते? 8 फूट, 6 फूट, 5 फूट आणि 7 फूट. या ठिकाणी 4 ऑप्शन आहेत. योग्य आन्सर काय होईल मित्रांनो, पटापट कमेंटमध्ये सांगित जा. उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक डी होईल, ते म्हणजे 7 फूट, ऑप्शन क्रमांक 4. तर व्हॉलीबॉल मैदानातील जाळीची उंची ही 7 फूट एवढी असते. चला पुढचा घेऊत प्रश्न, दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, उडीसा, केरळ आणि आंध्र प्रदेश. तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे महाराष्ट्र. तर दशावतार ही लोककला महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी असतो? जागतिक वारसा दिन हा कोणत्या दिवशी असतो? 16 एप्रिल, 18 एप्रिल, 13 एप्रिल की 12 एप्रिल? उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ते म्हणजे 18 एप्रिल. तर जागतिक वारसा दिन हा 18 एप्रिल या दिवशी असतो. तर ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर योग्य आहे. पुढचा घेऊ प्रश्न. कर्नाटकमधले अरेबिका ठिकाण कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? कर्नाटकमधले अरेबिया ठिकाण हे कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे कॉफी. तर कर्नाटकमधले अरेबिका हे ठिकाण कॉफी या उत्पादनासाठी निगडीत आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार केली जाते? राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार केली जाते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे कलम 155 नुसार राज्यपालाची नियुक्ती संविधानाच्या कलमानुसार केली जाते. नेक्स्ट, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला? कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला? उत्तर काय होईल याचं? ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे महाबळेश्वर. तर कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी झाला आहे. ऑप्शन क्रमांक ए हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? भारताचे गव्हर्नर जनरल केव्हापासून व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले? उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक डी, ते म्हणजे 1858 पासून भारताचे गव्हर्नर जनरल हे व्हाईसरॉय म्हणून ओळखले जाऊ लागले. तर ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर योग्य आहे.